मंडळी, डायरेक्टली आपण मॅडमला विचारू, हे काय आहे मॅडम, कुठलं रूम आहे, किती फ्लोअरला आहे?
सर, आपण आता तिसऱ्या मजल्यावर आलोय आणि हा आपण पाहतोय वन आर के.
तिसऱ्या विथ गॅलरी, तिसऱ्या मजल्यावर one R K with gallery. मंडळी, पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला ओनरचे नंबर पाहिजे असेल तर मेंबरशिप जॉईन करा. सहाशे एकोणीस रुपयाचा रिचार्ज आहे. ओके, पाचशे रुपये गुगल पे करायचं, एकशे एकोणीस मला जे आहे मेंबरशिपची, युट्यूबची मेंबरशिप घ्यायची. आणि हे किचन.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचा चॅनल आहे. आणि या चॅनल वरती डायरेक्टली आपण जे काय प्रॉपर्टीची माहिती आहे तर ती सांगतो. आणि या चॅनल जो आहे म्हणजे no agent, no broker, directly मालकाचा नंबर आपण देतो. पण कुठं देतो, थांबा, गडबड करू नका, गडबड करून चालणार नाही, नीट ऐकायला पाहिजे महत्वाची माहिती. बघा, खरंच म्हणतो की हे जे स्टार्टिंगला जे लावलं जो व्हिडिओ, त्याच्याबद्दलच मला सांगायचंय, कुठं आहे, काय आहे लोकेशन, कसं काय तुम्ही तिथं जाऊ शकता, ते घर खरेदी करू शकता. समधी डिटेल आजच्या या चर्चेमध्ये मी सांगणार आहे. एक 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 जे असणार आहे, कसं काय मंडळी, बरेचसे लोक असे आहे की आपले जे बजेट आहे ते दहा लाखाचे बजेट आहे, कोणाचे पंधरा लाखाचे, कोणाचे वीस तीस लाखामध्ये पुण्यामध्ये आणि पुण्यासारख्या शहरामध्ये घर पाहिजे. पाहिजे का नाही सांगा मला कमेंट करून, तुमचं बजेट काय आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे, अजून एक सांगतो की प्लीज माझा जो चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबवायचं, आवर्जून दाबवायचं, कारण की मी तुमच्यासाठी दहा दहा लाखामध्ये, अहो दहा दहा लाखामध्ये एक एक घर आणत असतो आणि खरं आणतो, मी खोटं बोलत नाही. जे काय असतो आपल्या चॅनलच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा काम माझा चालू आहे. आणि कितीतरी लोक मेंबर सुद्धा झालेले, मेंबर्स मी सांगतो, सगळं सांगतो मी. आणि मालकाचा नंबर पण कसं काय भेटू शकतो, पण बघा आपल्या या चॅनलवरती सांगतो मी ताई दादा, बघा तुमचा जो बजेट आहे, मला लोक फोन करून आवर्जून, मी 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 जसं फ्री असलो तर फोन उचलतो, उचलतो का नाही सांगा. कितीतरी लोकांबरोबर मी डेली चर्चा करत असतो, विचारत असतो की तुम्हाला कुठल्या लोकेशनला पाहिजे, काय पाहिजे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून पण मी सांगतो की तुम्हाला मला कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कुठल्या लोकेशनला वन बी एच के पाहिजे, वन आर के घर पाहिजे, एखादं रो हाऊस पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे, कुठला लोकेशन. आणि तुम्ही हे जे माझे व्हिडिओ आहे हे कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून तुम्ही मला बघत आहे तेवढं तुमच्या प्रेमाने मला कमेंट करा तिकडं, ते चांगलं वाटतं की बघा आम्हाला नाशिकवरून बघतात लोक, अरे लोक आम्हाला धुळेवरून बघतात, कोण कोण लांबून लांबून एवढ्या लांबून आमचे व्हिडिओ पाहतात. त्या ताई दादांचा मी खूप शुक्रिया अदा करतो आणि त्यांच्यासाठी भरपूर अशी या प्रॉपर्टीची माहिती इथंच आपल्या या चॅनलवरती आणत असतो. आणतो का नाही तुम्ही चेक करा, जाऊन चेक करा पाठीमागचे व्हिडिओ किती झालेले आहे आणि कसं कसं मालकाचे नंबर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची ही कोशिश आमच्या टीमची असती, ही पुणे प्रॉपर्टीची. बघा इकडं मी पुन्हा सांगणार, मी तुम्हाला तुम्हाला एक रुपया सुद्धा कमिशन द्यायची गरज पडणार नाही. पण कसं काय आता काही लोक फोन करून चाप विचारतात की साहेब नंबर दिलं नाही ओनरचं. अहो साहेब तुम्ही लोकेशनच बोललं नाही, पण त्या व्हिडिओमध्ये तुम्ही चेक करायचं हमेशा. आत्ता पण तुम्हाला हे नंबर दिसत आहे, त्याच्या खाली काय लिहिलेले काय लिहिलेले सांगा मला ताई दादा. अहो मेंबरशिपसाठी मला संपर्क करा. आता बघा बघा तुम्ही मला हे सांगा की तुम्ही पण तो घर घेणार आहे, आज तुम्ही दहा लाखाला तो घर घेणार आहे, उद्या दोन तीन वर्ष किंवा पाच वर्ष राहिले तर तुम्ही विकणार का? अर्जंट जरूरत पडली तर तुम्ही काय दहा लाखालाच विकणार का? वाढून पैसे भेटणार नाही का? बरोबर ना? आणि मी जे काम करतो ते कष्ट करतो का नाही? बघा मालकाकडे गेलं, त्यांना म्हटलं की येण्या जाण्याचा भाडा तर द्या, काय काय चांगले मालक असतात ते बिलकुल देतात. आता कोणा एजंट करून आपल्याला प्रॉपर्टी काढायची असली तर आपल्याला स्वतःच्या खिशातले पैसे काढायचे, ते जी काय असणार गाडी त्याचा भाडा द्यायचं आणि तिथपर्यंत डायरेक्ट पोहोचायचं आपलं काम आहे. कारण की आपल्या प्रेक्षकांसाठी, आपल्या सबस्क्रायबरांसाठी आपण ती प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनवत आहे. कारण की ताई दादांची जी रिक्वायरमेंट आहे पंधरा लाखामध्ये पाहिजे, वीस लाखामध्ये पाहिजे, कोणाला हडपसरला पाहिजे, कोणाला उरळी कांचन, कोणाला वाघोली, कोणाला पिंपरी चिंचवडच्या इकडं. माझा ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा नागपूरचा आहे आणि तुम्ही बघू शकता हडपसरला किती किलोमीटर आहे किंवा उरली कांचन किती किलोमीटर आहे, पिंपरी किती किलोमीटर आहे, जायला यायला पैसे लागतात का नाही सांगा. आणि मी इथं बोलत असतो नो एजंट नो ब्रोकर. आता विचार पडला असेल की कसं काय आपलं एवढे लोकांना घेऊन जायचं आणि दोन पैसे भेटायला पाहिजे. तर मंडळी तुमचे फक्त सहाशे एकोणीस रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. प्रत्येक महिन्याचा रिचार्ज असणार आहे. आपण टीव्हीचा मोबाईलचा रिचार्ज करतो का नाही? करतो ना. आणि घर खरेदी करायला हे सहाशे एकोणीस रुपये काय लय मोठे वाटतात का सांगा मला. अहो त्याच्यामध्ये तुम्ही चेक करा, वाटलं आवर्जून जावा, तुम्ही चेक करा जे मेंबर्सचे व्हिडिओ आहे तिकडे जॉईंट मेंबरशिप सांगतात तर ते असंच सांगतात का? अहो मालकाचा नंबर त्या मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये आहे. आता मला हे सांगा, तुम्ही बोलतात की हे मालकाचे एवढे नंबर कसे काय आणतात? तर मंडळी आपण जो सिस्टम आणलेला आहे, हे सिस्टम हे विचार करूनच आपण आणलेले. बघा, त्या सिस्टमसाठी आपण आपला दोन टक्के जो कमिशन आहे ते अजिबात कोणाकडून घेत नाही, तुमच्याकडून पण घेत नाही किंवा त्यांच्याकडून पण घेत नाही. एक गोष्ट वेगळी आहे की तुम्ही खुशीने मला देणार ते वेगळं असणार आहे. पण इथं बघा, तुम्ही संपूर्ण पुण्यामध्ये फिरा, कुठं पण जावा, बघा मालकाकडं म्हणजे एखाद्या ऑफिसकडं पण गेलं तर त्याच्याकडं मालकाची पण प्रॉपर्टी असली आणि तुम्ही गेले तिथं तर तो माणूस बोलणार आहे की दोन टक्के तुम्हाला घ्यायला लागणार आहे. हाय तर त्याच्याकडे ओनरचीच प्रॉपर्टी आहे, ओनरचा ब्रोकर आहे आणि तो तुमच्याकडून पण दोन टक्के घेणार आहे, मालकाकडून पण दोन टक्के घेणार आहे. झाले का नाही चार टक्केची प्रॉपर्टी, प्रॉपर्टीचा कमिशन झालं का नाही? पण आम्ही ज्या एजंटकडे गेलो पुण्यामध्ये, कुठला पण असू द्या, त्यांना माहिती हे पुणे प्रॉपर्टीवाले कमिशन घेत नाही, डायरेक्टली कस्टमर आणणार आहे. आणि आपण डायरेक्टली जो काही एजंट असणार आहे त्याचा नंबर तिथं देणार आहे. ओके, आणि तुम्ही त्याला कॉल करू शकतात आणि त्याला डायरेक्टली विचारू शकतात की हे पुणे प्रॉपर्टी ची मेंबरशिप घेतलेली आहे आणि आम्ही ते व्हिडिओ पाहिलेला आहे, तुम्ही बोलले होते त्याच्यामध्ये. पहिलं तर ते तुम्हाला वेलकमच करणार आहे. डायरेक्टली तुम्ही जाऊन ती प्रॉपर्टी बघू शकतात आणि खरेदी सुद्धा करू शकतात. म्हणजे इथं तुमचे दोन टक्के वाचलेले कमिशन, दोन टक्के द्यायचीच गरज पडणार नाही. Directly no agent no broker, directly तुम्ही डील करू शकतात. जो ब्रोकर असणार तो मालकाकडून घेणार आहे, त्यांचं ते बघणार आहे. तुम्ही माझ्याकडून आले तर तुम्हाला एक रुपया कमिशन द्यायची गरज पडणार नाही. पण हे सगळं फ्रीमध्ये होणार का? विचार करा, मला कुठंतरी द्यायला लागणार ना, खर्च करायला लागणार ना. पण मी हे बोलत नाही की तुम्ही हजारो रुपये खर्च करा. एखादा तीस लाखाचा चाळीस लाखाचा तुम्ही रो हाऊस खरेदी, बैठी घर खरेदी करायला गेलं तर किती पैसे द्यायला लागतात कमिशन? दीड दोन लाख रुपये द्यायला लागतात का नाही? आणि दीड दोन लाख रुपये वाच वाचवण्यासाठी तुम्ही सहाशे एकोणीस रुपये देऊ शकत नाही. आणि मला कितीतरी कॉल येतात आणि ते लोक बोलतात की सर सांगा आम्हाला ओनरचा मालकाचा नंबर द्या, लोकेशन सांगा, लोकेशन सांगा, लोकेशन सांगा. मी त्यांना एक बोलतो की साहेब फक्त सहाशे एकोणीस रुपये तुम्हाला द्यायचे, ते पण तुम्ही देऊ शकत नाही का? असं का करतात? माझं पण पोट पाणी आहे, माझं पण भाडा निघलं पाहिजे इकडून तिकडून. मी कोणाकडून भीक मागत नाही, मी कष्टाचे पैसे घेऊ राहिलेले आणि जे रिअल मध्ये आहे, जे जातात तेवढेच मी घेऊ राहिलेले. आणि कोणाला वाटत असेल की हा माणूस मेंबरशिपच्या माध्यमातून पैसे उकळतो तर त्यांनी हे पण लक्षामध्ये ठेवावे, मेंबरशिपचे व्हिडिओ वेगळे असतात. तिकडं आम्हाला युट्यूबने दिलेलं आहे सेक्शन की तिकडं तुम्ही मालकाचे नंबर टाका आणि ते जे मेंबर असणार आहे तेच बघणार आहे. मी उगीच कशाला मालकाचा नंबर व्हायरल करू, मोठ्या व्हिडिओमध्ये टाकू. मला पण ऑप्शन दिलेले आहे. मी त्या सिस्टमनी तुम्हाला घ्यायची तर घ्या, नाही तर सोडून टाका. ज्यांना खरंच असं वाटत असेल की त्यांचा व्यवहार जो आहे नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून व्हायला पाहिजे, तर डायरेक्टली तुम्ही काय घेऊ शकतात, मेंबरशिप. बघा, मेंबरशिप असं आहे की एकशे एकोणीस रुपये जे आहे युट्यूबचा जो आहे जॉईन बटन खाली त्याला दाबवायचंय. ओके, त्यानंतर गुगल पे, फोन पे जे काय असणार तुमच्या समोर, तर माझा हा नंबर तुम्हाला दिसत आहे आणि माझं स्वतःचं नाव तुम्हाला तिथं दिसणार आहे, कासिम शेख. ओके, तर तुम्ही मला पाचशे रुपये गुगल पे फोन पेच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. ओके मंडळी, डायरेक्टली सरळ सरळ व्यवहार आहे. आणि तो व्हिडिओ दाखवला, त्याचा ऑलरेडी व्हिडिओ आपण बनवलेला आहे. वाटलंच तर तुम्ही चेक करू शकता. वाटलंच तर प्रीमियम मेंबरशिप तुम्ही घेतली तर तिथं मालकाचा नंबर सुद्धा आपण दिलेला. आपण काही खोटं बोलत नाही, काही मेंबरशिपच्या माध्यमातून काय पैसे उकडत बसलेले नाही. आपण आपण जे कष्ट करतो तेच पैसे तुमच्याकडून आपण घेऊ राहिलेले, ते पण तोंडातून मागूनच घेऊ राहिलेले. ओके, माझे हे जे मी आज बोललं ते किती लोकांना पटलं असेल ताई दादा, तुम्ही मला कमेंट करू शकतात की मी खरं बोलतो का खोटं बोलतो, तुम्ही सांगू शकतात. ओके, मी भेटतो. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view चॅनल. आणि जेवढे माझे जे मेंबर आहे, जे जॉईन होऊ राहिले, त्यांचा खूप आभारी आहे की त्यांनी मला संधी दिलेली आहे काम करण्यासाठी आणि त्यांची जे विश्वास आहे मी असाच कायम ठेवणार आहे. आणि लवकरात लवकर दहा ते पंधरा वीस तीस लाखामध्ये कमीत कमी बजेटमध्ये कुठला पण एरिया असू द्या, रो हाऊस, इंडिपेंडंट बंगलोज, सगळं काही स्वस्त स्वस्त मध्ये आणणार आहे आणि डायरेक्ट मालकाचा नंबर घेऊन येणार आहे. कुठं मेंबरशिपच्या माध्यमातून. भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा हा युट्यूब चॅनल. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.